काय नेणार तुम्ही? अहो एवढंही कमवू नका की तुम्ही आजारी पडले तर पोरगं डॉक्टरांच्या ऐवजी वकिलाला बोलवेल, एवढंही कमवू नका, असं संत सांगतात, मी सांगत नाही आहे. समर्थांनी आपल्याला अतिशय सुंदर असं आपलं पूर्ण आयुष्य, आपली ही जी नौका आहे ही भवसागरातून कशी पार होईल याचं सुंदर सगळं आपल्याला आपल्यासमोर ठेवलेलं आहे. फक्त गरज आहे तर त्या निष्ठेने आपल्याला समोर जाणे आहे आणि आपल्याला जे काही सांगितलेलं आहे त्याप्रमाणे त्या प्रभू रामाची उपासना आपल्याला करायची आहे. यानंतर आपण परत डॉक्टर काकांचं एक नितांत सुंदर पद. समर्थांनी रामाला फक्त काय मागितलं असेल तर त्याची कृपा, त्याचं प्रेम मागितलेलं आहे. हे प्रेम आपण सुद्धा मागू शकतो. स्वाध्याय परिवाराचे प्रणेते पांडुरंग शास्त्री आठवले सांगायचे की तुमचं हे सगळं असं असायला पाहिजे की ज्यावेळेला एखादी माता त्या मुलाला उचलून घेते, तिला जो तो गहीवर येतो, जे प्रेम उचंबळून येतं, ती छातीशी धरते. तो मुलगा असं करतो का हो, स्टूलवर उभा राहून आईला जवळ घे म्हणतो का? मग तुमची उपासना, तुमचं वागणं हे असं असायला पाहिजे त्याच्यासारखं की रामरायाने तुम्हाला उचलून छातीशी लावून धरलं पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर काका म्हणतात, देई मला प्रेम तुझे दास्य सखा रामा. डॉक्टर काकांचं पद ऐकूया चौघे चालेल.
दे मला प्रेम तुझे दास सख्या रामा, दे मला प्रेम तुझे दास सख्या रामा, दे मला प्रेम तुझे दास सख्या रामा. नेई रे मजसी तुझ्या शांती सुख धामा, नेई रे मजसी तुझ्या शांती सुख धामा, दास सख्या रामा, दे मला प्रेम तुझे दास सख्या रामा. नीलनभे शशी झाला बालपणी हवासा, नीलनभे शशी झाला बालपणी हवासा, यौवनी यज्ञ रक्षणास घेतलासी तू वसा, तेज तुझे नासा आहे राक्षस गण नारा आहे, सज्जनास सुखविण्यास येसी तुझी कामा, येसी तुझी कामा, दास सख्या रामा, दे मला प्रेम तुझे दास सख्या यौवन धन राज्य किती दुःख रूप आहे. यौवन धन राज्य किती दुःख रूप आहे. श्री गुरुसी कथिले मग तोची सांगत आहे. वरुणी सुख तू भोगी अंतरी होई त्यागी. लोकरीत सांभाळी पाळी नृप धर्मा, पाळी नृप धर्मा. दास सख्या रामा देई मला प्रेम तुझे दास सख्या रामा. शबरीयन हनुमंता तूची रे विसावा. शबरीयन हनुमंता तूची रे विसावा. आज कलियुगातही तूची पावसी भावा. आज कलियुगातही तूची पावसी भावा. नाम तुझे मज तारी जन्म मरण ते वारी. मोक्ष सहज लाभो मज आणि तुझ्या प्रेमा, आणि तुझ्या प्रेमा. दास सख्या रामा देई मला प्रेम तुझे दास सख्या रामा. नेई रे मजसी तुझ्या शांती सुखधामा. नेई रे मजसी तुझ्या शांती सुखधामा. दास सख्या रामा देई मला प्रेम तुझे दास सख्या रामा. दास सख्या रामा, दास सख्या रामा.
सच्शिष्य कसा असावा आपण दासबोधामध्ये समर्थांचं सगळ्यांनी वाचलेलं आहे. समर्थ सांगतात, मुख्य सच्शिष्याचे लक्षण सद्गुरु वचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण या नाम सच्शिष्य. आणि आपण ज्यावेळेला समर्थांचे सगळे शिष्य बघतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की खरंच हे सच्शिष्य होते. आणि त्याच्यामध्ये जे नाव घेतलं जातं ते म्हणजे परमपूजनीय वेणास्वामींचं. वेणास्वामींची आपल्या गुरुपती भक्ती सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे, आपण वाचलेलं सुद्धा आहे. चाफळला राम मंदिरामध्ये आजारी पडल्यानंतर समर्थांनी मठ सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. त्यावेळेला प्रत्यक्ष रामाच्या डोळ्यातून अश्रू ज्यावेळेला बाहेर पडले याची अवस्था बघून त्याचं वर्णन वेणास्वामींनी आपल्या अभंगामध्ये केलेलं आहे आणि रामाच्या डोळ्यातून अश्रू निघाले हे सुद्धा त्यामध्ये सांगितलेलं आहे.
आणि ज्या वेळा मला वाटते माघ वद्य नवमी या दिवशी गडावरच वेणास्वामींचं कीर्तन होतं आणि समर्थ त्या कीर्तनाला आले होते. समर्थ कीर्तनाला आल्यानंतर त्यांनी पूर्वरंगासाठी जो अभंग निवडला तो होता बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. म्हणजे बंधनातून सोडवणारा जो राम आहे त्याचं दर्शन त्यांच्या सद्गुरू कृपेमुळे त्यांना झालेलं होतं. आणि हा पूर्वरंगाचा अभंग कीर्तन झाल्यानंतरही त्यांनी सतत आळवला. तो संपल्यानंतर समर्थांजवळ आले, समर्थांच्या चरणावर आपलं मस्तक ठेवलं आणि त्याच ठिकाणी त्यांनी आपला देह संपवलेला. काय काय भक्ती होती वेणास्वामींची. ही भक्ती आपल्यामध्ये कशी नाही? अहो खरं सुख आणि समाधान जर हवं असेल ना तर हा आदर्श आपल्यासमोर आहे. फक्त आम्ही दिशा बदलून भक्तीकडे चाललो आहे. हेच सगळे संत आम्हाला सांगतात. कीर्तनातूनही आपल्याला हेच प्रबोधन होतं की इतर सुखाच्या मागे लागू नका, जे खरं समाधान आहे, सुख आहे, ते गुरुच्या चरणापाशी. एक शायर म्हणतो, बंद किस्मत की कोई चाबी नहीं होती, बंद किस्मत की कोई चाबी नहीं होती, सुखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती, जो बंदा झुक जाए गुरु के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. जर खरंच तुम्हाला सुखाची झोळी भरून घ्यायची असेल तर सद्गुरूच्या चरणाशिवाय पर्याय नाही. त्याच वेणास्वामींचा हा अभंग आपण सौ गीतालीकडून ऐकूया. बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम.
बंध विमोचन राम माझा, बंध विमोचन राम, बंध विमोचन राम माझा, बंध विमोचन राम. सकल मुनिजन भजती जयासी, सकल मुनिजन भजती जयासी, एकची तू सुखधाम माझा, बंध विमोचन राम माझा, बंध विमोचन राम. भावभक्तीच्या सुलभ साधने, भावभक्तीच्या सुलभ साधने पुरवी सकल हि काम, पुरवी सकल हि काम, पुरवी सकल हि काम माझा बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. सद्गुरु कृपया ओळखिला जो, सद्गुरु कृपया ओळखिला जो, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम माझा बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. शरण ही वीणा आत्मा रामा, शरण ही वीणा आत्मा रामा, पावली पूर्ण विराम, पावली पूर्ण विराम, पावली पूर्ण विराम, पावली पूर्ण विराम माझा बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. सकल मुनिजन भजती जयासी, सकल मुनिजन भजती जयासी, एकची तू सुखधाम, एकची तू सुखधाम माझा बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम.
शेवटची दोन गाणी आपण घेऊ, नंतर प्रार्थना.